हॅलो गाईज, आपलं सर्वांचं परत माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सुंदर असा नेटचं कलशाचे वस्त्र पोशाख म्हणू शकता, कारण जवळच आहे आता नवरात्र आणि नवरात्रासाठी जेवढं आपण करू किंवा जेवढी सेवा करू त्याचं फळ आपल्याला मिळते. आणि देवीचं म्हटलं म्हणजे एक कसं गणपतीचं तरी ठीक आहे, पण देवीला खूप व्यवस्थित सगळं व्यवस्थित पाहिजे सगळं, आणि खूप कठोर व्रतही म्हटलं तरी चालते, तिची सेवा म्हटलं तरी चालते. व्रत म्हटलं म्हणजे नऊ दिवसाचा उपवास, जेवढी तुम्ही सेवा कराल, जेवढं तुम्ही पाळाल त्याचं फळ मिळते. तर इथे आता नवरात्रीसाठी स्पेशल जे नेटचं वस्त्र आहे ते बघू शकता. याला थोडीशी टिकली वर्क पण आहे आणि चिकनचं वर्क आहे आणि याला थोडंसं अस्तर जे आहे ते मी थोडंसं कमी घेतलेलं आहे, तर दिसायला पण खूप छान दिसणार आहे वस्त्र जे आहे ते. आणि अस्तरसोबतच मी प्लेट्स टाकून घेणार आहे त्याच्या. तो उरलेल्या कापडामध्ये सुद्धा आपण छानसं वस्त्र तयार करू शकतो. आपलं कलश किती उंचीचा आहे ते पण, आणि थोडं मोठंही असलं तरी खूप छान दिसते, कारण जेव्हा आपण कलश जो आहे तो चौरंगावर किंवा छोट्या चौरंगावर आपण मांडतो तेव्हा तो छान फुलतो. त्याचं जे वस्त्र आहे त्याचा जो घेर आहे तो खूप छान दिसतो. तर इथे आता प्लेट्स व्यवस्थित टाकून घ्यायच्या आपल्याला आणि तीनही बाजूने आपल्याला गोठ मारून घ्यायचे आहे, खालच्या साईडने आणि वरच्या साईड आजूबाजूला पण, जेणेकरून धागे दोरे वगैरे निघणार नाही. तर आता इथे मी लेस पण लावून घेते. लेस पण थोडीशी माझ्याकडे होती तर त्याच लेसचा वापर करणार आहे, छान दिसते ती. तर जे आपल्याजवळ असेल त्यांनी पण बनवलं नुसतं तरी एक वेगळा आनंद मिळतो आणि आपले देव सुंदर दिसले पाहिजे. तसं आपण शृंगार करतो किंवा आपण सजतो तसंच आपले देव पण, कारण ज्यांच्याकडे भरपूर जणांकडे नवरात्र बसतात किंवा काही जणांकडे नवरात्र बसत नाही, नुसतं कलशाची पूजा मांडल्या जाते आणि दीप दीप म्हणजे दिवा लावला जातो नऊ दिवसाचा, तर त्यांच्यासाठी पण हे खूप महत्त्वाचं आहे. तर कलश आपला सुंदर दिसला पाहिजे, आपण त्याच्यामध्ये देवीला बघतो, कारण देवी कलशामध्ये कलशामध्येच आपण तिला बसवतो किंवा मानतो. ज्यांच्याकडे घट नाही बसत ते कलश मांडतात, तर ते कलश म्हणजेच देवी समजतात. तर आपली देवी सुंदर दिसली पाहिजे, ही प्रत्येक गृहिणी म्हणा किंवा एक स्त्री म्हणा, ती तिला करायचं असते किंवा आपण जसं सुंदर दिसतो तशी आपली देवी पण सुंदर दिसली पाहिजे, आपलं देवघर सुंदर दिसलं पाहिजे. तर इथे छानशी आता जी लेस आहे ती समोसा लेस आहे, तिला पण छान दिसते ती, समोसे आहे तिचे ते पण छान दिसतात. खालच्या साईडने मी थोडे कमी घेतलेलं आहे. आता इथे पण मी डबल शिलाई मारून घेते आहे.
आणि खूप सुंदर दिसतो जेव्हा आपण हे घालू हा कलश किंवा पिवळ्या चौरंगावर किंवा पिवळ्या कापडावरती जेव्हा आपण हे ठेवू, कलश ठेवू, त्याच्यावर खूप सुंदर उठून दिसतो. आणि तुमच्या देवीला जर तुम्ही वेणी जर असेल शेवंता शेवंतीची किंवा कुंदाची म्हणा किंवा मोगऱ्याची म्हणा, तर यावरती वस्त्र वस्त्र हे एक असा कलर आहे की ज्याच्यामुळे आपण जेव्हा उठून दिसतो त्याच्यावरती काय चांगलं दिसते, कोणती वेणी चांगली दिसते, कोणते कोणता शृंगार चांगला दिसतो. तर बघू शकता तुम्ही मेरून कलरचा आहे आणि टिकली वर्क आहे आणि शायनिंग पण आहे. आणि यावर आपण ज्वेलरी घालू तर ते पण ज्वेलरी पण उठून दिसते आणि ड्रेस पण उठून दिसतो आणि त्याच्यावरची ज्वेलरी जी आहे ती पण उठून दिसते आणि रात्रीच्या वेळेला तर खूप सुंदर दिसते. तर आता इथे गोठ पण मारून घेतलेले आहे मी. तर गोठ मी आज जे आहे नेटचंच पूर्ण पट्टी तयार केलेली आहे, याला लटकनची दोरी नाही केलेली आहे. लटकनचा एवढंसाही पण मी वापर केलेला नाही आहे. तर आता इथे दोन्ही साईडने व्यवस्थित फोल्ड करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे. तर याला तुम्ही मोतीसुद्धा मध्ये मध्ये लावू शकता, ते पण खूप छान दिसते. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. आणि कलशाचे वस्त्र किंवा कलशाचा पोशाख किंवा कलशाचा ड्रेस तुम्हाला कसा वाटला तर ते पण सांगा. ते मी जे खाली जी लेस लावली आहे तीच वरती पण लावणार आहे किंवा जो गळा आहे, ज्या गळ्याला आपण हार वगैरे घालतो किंवा शृंगार करतो किंवा जो कोणता दागिना घालतो तर घालण्याची पण गरज नाही, खूप सुंदर दिसते अशा प्रकारे. तर इथे जेव्हा आपण कलशाला वस्त्र घालू तेव्हा मी तुम्हाला दाखवेन. आता इथे थोडंसं लटकन पण बनवून घेते, कारण साधे दिसणार, चांगले नाही दिसणार. तर इथे गोलाकार देऊन देते दोन्हीही पण लटकनचे जे आहे. तर इथे गोलाकार कापून घेतलेले आहे, त्याच्यामध्ये आपल्याला लटकनची दोरी टाकायची आहे. तर नेट असल्याकारणाने कितीही बारीक बनवू शकते ती. आणि यालाच आपल्याला लेसने मी जे लटकन आपण फो उलटं करू किंवा फूल तयार करू तर त्याचं जे देठ आहे ते मी गोल्डन कलरच्या लेसने करणार आहे. तर पूर्ण जो ड्रेस आहे तो पण खूप सुंदर दिसणार आहे. तर कंटिन्यू राहा, तुम्हाला दाखवते मी सगळं शेवटचं लुक. इथे आपलं फूल पण तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर ते जास्त असं फुललं नाही पाहिजे म्हणून इथे थोडंसं जे आपली लेस आहे त्या लेसचा वापर करणार आहे. आणि बघितल्याबरोबरच खूप सुंदर दिसत आहे जे आपले लटकनचं फूल आहे ते, आणि देठ पण खूप छान दिसत आहे. तर इथे दुसरं पण मी लावून घेते.
आणि वस्त्र जर आवडलं असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या कलशाचा जो ड्रेस आहे तो कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. तर बघू शकता तुम्ही, चौरंगावर पण ठेवल्याबरोबर खूप छान दिसते आहे. तर नेकलेस घालायची पण गरज नाही आहे. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर दिसत आहे.